नारायण सिरवी, nanded.
शुभम तोटेवाड, आपले नायगाव, nanded.
भगवान नामदेव मुंडे, मुंडेवाडी, जिल्हा nanded.
पंडितराव अण्णाराव कदम.
गजानन गणपत सूर्यवंशी, कोमनाळा, तालुका भोकर, जिल्हा nanded.
नायक बाबूराव सर, तालुका बिलोली, जिल्हा nanded.
माझं नाव सुवर्णा सावंत, नांदेडच आहे आता.
पारडीकर पद्माकर, nanded.
शिवानंद काशीनाथ गोदरे, कौठा, nanded.
बिलकुल त्रास व्हायचा, जायला अडचणी व्हायचा, पाऊस पडला चिखल व्हायचा, गाड्याचे अपघात वगैरे व्हायचे, सगळ्या अडचणी होत्या. तर आता सगळं विकास होत आहे आमच्या शहराचा, Maharashtra चा, भारताचा आपल्या.
पूर्वी व्यवस्था नव्हती, रोड अप्रोच रोड चांगले नव्हते, त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था नव्हती, रोज विहिरीहून पाणी आणायचे लोक.
खूप खड्डे राहायचे गावगावमध्ये, गली गलीमध्ये खड्डे, रोडला इतके खड्डे, भरपूर खड्डे राहायचे.
पहिले पाण्याचा त्रास व्हायचा, लाईटचा त्रास व्हायचा.
नाही, दोन हजार पूर्वीच्या अगोदर एवढ्या सुविधा नव्हत्या आणि शेतीला सुद्धा एवढे पैसे भेटत गेले नाहीत अगोदरचे शासनाचे वगैरे.
कोणते कोणते प्रकल्प घडले गेल्या दहा
नांदेडमध्ये काय रस्ते सुरू आहेत चांगले, फुटपाथ आहे, लाईनचे लाईटचे कामं व्हायलेत, इंटरनेट आपलं फाय जी झालेलं आहे, सगळं फाय जी केबल आहेत, सगळं या सरकारमध्ये, भाजप सरकारमध्ये सगळे कामं व्यवस्थित व्हायलेत.
सगळे रोड चांगली व्हायले आणि सध्या सगळे काम जोरात चालू आहे.
नांदेडमध्ये काय बरंच ब बदल झाला आहे मोदी सरकार आल्यापासून. त्यांनी दहा दहा वर्षात केले त्यांनी, आणि हे बाकीचे सत्तर वर्ष करून काय फायदा झाला नाही ना त्याचा.
काय इथून तुम्हाला पहिले किती वेळ लागायचा घरी जायला?
पहिलं दोन तास लागत होती, आता आम्ही सव्वा तासात जातो.
सव्वा तासात म्हणजे जवळपास तुमचा पाऊण तास वाचला.
वाचला हे मधला रोड झाल्यामुळं.
हे सगळं केव्हा झालं? दोन हजार चौदाच्या पहिले झालं की आता?
आधी आत्ता झाले, दोन हजार चौदाच्या पुढे काही नव्हतं, खड्ड्या खड्ड्यात वाहन जात होतं.
पण मोदी सरकार आलं तेव्हापासून सने आमचा एवढा फायदा झाला शेतकऱ्याचा, कारण काय याच्यामध्ये भ्रष्टाचार राहिलाच नाही काही.
काय वाटते मग, कोण सगळी योजना गावात पोहोचली का?
सगळ्या कोणतीच अशी राहिली नाही. अगोदरच समजा आमचं एक चांगलं कार्यकर्त्याचं गाव आहे, आमच्या इथं पूर्ण अगोदरच कामं झालेलं आहे, पण आता त्याच्या दुप्पट कामं झाले भाजपच्या आहे ना. भाजप सरकार आलं तेव्हापासून रोड आमच्या इथं कमीत कमी आम्ही विदर्भामध्ये आहो, विदर्भ आणि मराठवाड्याचा रोड जवळजवळ दहा वर्षापासून आम्ही काँग्रेसला मागं लागून लागून केला नाही, पण मोदी साहेबांना नितीन गडकरींना येऊन सन्या आमच्या इथं जवळजवळ छप्पन कोटी रुपयाचा रोड केला आणि काम मंजूरही झालं, टेंडरही आलं, आता काम सुरू आहे. पैनगंगा नदीवर विदर्भ आणि मराठा नागपूर nanded मोठा पूल झालेला आहे.
भरपूर कामं चालू आहेत. पंधरा वीसमध्ये गावाला सगळे बजेट मोदी सरकारनं दिलेलं आहे.
कोणते कामं झाले असे?
गावात नाली, सीसी रोड, स्मशानभूमी, बरेच कामं झालेले आहेत.
घरकुल योजना आली का गावात?
हो, भरपूर, शंभर टक्के योजना आलेली आहे.
शंभर टक्के कामं झाली आहेत.
शंभर टक्के कोणते?
शेतीचे काम, आपलं विहिरी, शेततळे, पाईपलाईनचे कामं, घरकुलाची योजना मिळाली आहे.
तुम्हाला मिळाली का?
हो, आम्हाला मिळाले. पी एम किसानचे पैसे भेटतात, ते बारा सहा हजार येतात वर्षाला.
जे महिला गॅसची योजना आहे ना, उज्ज्वला योजना ती एक आहे.
उज्ज्वला योजना,
आणि हो.
मिळाली आहे का तुम्हाला?
गावागावामध्ये योजना चांगल्या आल्या सर, पूर्वीच्यापेक्षा आता कामं चांगले झालेले आहेत.
कोणती कोणती योजना?
रस्त्याचे झालेले आहेत, पाण्याची सुविधा झालेली आहे, आरोग्याची सुविधा बऱ्यापैकी आहे सर अगोदरच्या पेक्षा. इथून माझं गाव सत्तर किलोमीटर येते. पहिले जायला बराचसा वेळ लागत होता, पण आता वाहतुकीच्या सोयी झाल्यामुळे आता जाणं येणं सोयीस्कर झालं सर.
कारण काय, पहिले रस्ते नव्हते, आता एकदम मस्त रस्ते झालेत. आता घरकुल भरपूर भेटायलेत ना लोकांना, भरपूर फायदे व्हायले त्याचे.
ही सगळी योजना कशी आहे?
चांगली चांगली योजना आहे, मस्त चांगली योजना.
शेती आहे का तुम्हाला?
मला शेती आहे सर, मी शेतकऱ्याचाच मुलगा आणि मी विशेष म्हणजे शेती करतो.
पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहे?
हो, घेतो सर.
आता जे ग गव्हर्नमेंटच्या ह्याच्यामध्ये डायरेक्ट अकाउंटमध्ये पैसे जातात, ते पहिलं त्याला खूप रस्ते होते, म्हणजे काही निकृष्ट दर्जाचे कामं होतं ते,
भ्रष्टाचार होता.
हां, आता ते कमी झालेलं आहे. ऑनलाईन पद्धतीने जे के मोदी साहेबांनी केलेलं आहे ना, त्याला काही चॅलेंज नाही.
सुविधा चांगल्या आता. आता आमचं लेबर कार्डमध्ये नाव आहे, आम्हाला सामान बिमान भेटलं.
कामगार योजनाचा लाभ घेतलाय?
हो हो, लाभ.
पेटी मिळाली का?
पेटी मिळाली, भांडे भेटले.
भांडे पण मिळाले?
हो.
काय काय आहे भांड्यामध्ये?
हो, भांडे चांगले सामान, कुक कुकर आहे, म्हणजे एकदम सामान चांगलं आहे. कढई आहे, प्लेटा, डब्बे, गिलास, सगळं छान सामान आहे, नंबर एक.
म्हणजे सगळंच वापरण्याचं सामान आहे.
एकदम एकदम ओरिजिनल. आमच्या घरात बी अगोदर नव्हतं सामान, छान आहे.
राशन आलं का खायला दर महिन्याला फ्री आहे. बरं आहे बापू मोदी सरकार. आता दर महिन्याला तेल द्यायला, काही सण आलं की हे आलं की
बरेच काही सुधारणा व्हायला लागले, विकास विकासाचे कामं बरेच व्हायला लागले.
आता गेल्या दहा वर्षा पहिले आणि आता किती मोठा बदल वाटते तुम्हाला, किती टक्के?
खूप खूप बदल आहे, चांगला आहे, मस्त पैकी आहे.
आता मोदी साहेबाचे जे आपण चाळीस पन्नास साठ वर्षामध्ये जे काम केले नाही काँग्रेस सरकारमध्ये, त्या मानाने दहा वर्षामध्ये खूप केले मोदी साहेबांनी. निर्णय, धाडसी निर्णय घेतलेले आहेत. काश्मीरमधला तीनशे सत्तर का म्हणजे कायदा रद्द केला ते पहिल्याचा जे होता, आणि राम जन्मभूमीचा ते नि म्हणजे प्रश्न ते निकाली काढला.
विकासाचे कामं भ भरपूर झाले. घरकुल मिळालं आम्हाला.
मला घरकुल मिळालं आहे?
घरकुल मिळालेलं आहे मला.
किती रुपये मिळाले?
अडीच लाख रुपये. मला अन्नधान्य मिळते फ्रीमध्ये. आणखीन माझ्या शेती आहे, ते शेतकरी निधी मिळतो मला.
देशात आता आपलं सगळ्यात चांगलं, आता आपल्या गेल्या दहा वर्षा काँग्रेस काळापेक्षा आता भाजप काळामध्ये चांगला देशाचा विकास होत आहे.
काय वाटते मग तुम्हाला, कोणती सरकार आली पाहिजे?
नाही, आहे तेच चांगलं आहे. हा नंबर एक चाललं हे आणि असंच पाहिजे. या काळात जे कामं झालेत ते योग्य झालेत. जे सत्तर वर्षात काम झालं नाही ते यांनी केले, त्याच्यामुळं हे चांगलं आहे.
कशी आहे सरकार, लोकांचा विचार करताय का?
बिलकुल शंभर टक्के लोकांचा विचार करणारी भाजप सरकार आहे.
सरकार तर भाजपचंच येणार आहे, याच्यात काही वादच नाही म्हणा. आता पहिले आम्हाला चाला येत नव्हतं, बेश्रम होती, रोड नव्हता, काही नव्हतं. आता जवळजवळ ऐंशी फुटाचे रोड दोन झाले.
मी सांगालो का, आमच्या गावात गाडी तर येतच नव्हती, पैदल जायला लागा, पण आता तीन चार टाईम बस येते उंबरखेड ते तिवरा म्हणून.
मोदी सरकार चारशे पार.
मोदी साहेबांना खूप खूप धन्यवाद म्हणायचं, कारण का तर खूप चांगले कामं केले आणि महत्त्वाचं त्याने राशन फुकट दिले गोरगरिबांना, तोच अन्नदाता.
पुढचे पाच वर्षे अजून मोदी साहेबच राहतील सर आणि येतील पण.
आला तर बरं आहे मोदी सरकारच गरिबासाठी.
मोदी सरकारच आलं पाहिजे.
हो.
BJP येणार, मोदी साहेब.
आता मोदी सरकार यायला पाहिजे ना. हां, सगळे कामं चांगलेच पाहिजेत.
हो, आता एवढे कामं केल्यावर तर येणारच ना ते.
यायलाच पाहिजे. मोदीजी देशासाठी, विकासासाठी, स- गरिबासाठी चांगले आहेत.
बिलकुल शंभर टक्के भाजप, मोदी साहेब.
नांदेडमधून कमळाचं बटन दाबा आणि मोदींना विजयी करा.